नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहेत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ना, त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर आजचे आपण न्यूज पाहून घेणार आहेत. व्यवस्थित असे अपडेट आहे ती व्यवस्थित असे तुम्ही पाहून घ्या. भारत सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे, जे जाणून घेणे प्रत्येकासाठी गरजेचे आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर ही माहिती तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. सरकारने नव्या निर्णयानुसार रेशन कार्ड धारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. त्यामुळे लाखो लोकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. सरकारच्या या नव्या योजनेबद्दल माहिती घेतल्यास तुम्ही वेळेत लाभ घेऊ शकता. त्यामुळे कोणत्याही गैरसमजाला बळी न पडता त्याबद्दल अधिकृत अशी माहिती तुम्ही जाणून घ्या. तर पाहून घ्या, मोफत धान्य योजना. केंद्र सरकार देशातील गरीब आणि गरजू नागरिकांना मोफत धान्य उपलब्ध करून देण्यासाठी रेशन कार्ड देते. सरकार वेळोवेळी या योजनेत सुधारणा करत असते आणि नवीन नियम लागू करत असते. अलीकडे सरकारने रेशन कार्ड संबंधी एक नवीन नियम जाहीर केला आहे. हा नवा नियम लाभार्थ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे पात्र नागरिकांना अधिक फायदे मिळू शकतात. नवीन बदलांमुळे रेशन कार्ड संबंधी काही अटी आणि प्रक्रिया सोपी होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी या नव्या नियमांची माहिती घेणे या ठिकाणी गरजेचे आहे. तर पाहून घ्या, रेशन संबंधी नवीन नियम. जर तुम्ही रेशन कार्ड धारक असाल आणि दर महिन्याला त्याच्या माध्यमातून धान्य घेत असाल तर तुम्हाला या नव्या नियमाबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. सरकारने रेशन कार्ड संबंधी काही महत्त्वाचे बदल केले आहेत, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. या नव्या नियमांमुळे लाभार्थ्यांना अधिक सोयी आणि सुविधा मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही या या बदलांची माहिती करून घेणे गरजेचे आहे. अनेकांना या नव्या नियमांचा थेट फायदा होणार नाही, त्यामुळे तुम्ही ही संधी गमावू नका. रेशन कार्ड संबंधित नवीन नियम आठ मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आले आहेत. या बदलांचा मुख्य उद्देश गरीब आणि गरजू कुटुंबांना अधिक चांगली मदत मिळावी हा आहे. सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्यावर भर दिला आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्य आणि इतर आवश्यक गोष्टी वेळेवर मिळू शकतील. नवीन नियमांमुळे गरजू कुटुंबांना अधिक फायदा होईल आणि गैरवापर रोखला जाईल. लाभार्थ्यांची माहिती अधिक स्पष्टपणे पडताळली जाणार आहे. तर या ठिकाणी बघून घ्या, नवीन अर्ज प्रक्रिया. रेशन कार्ड संबंधी नवीन नियमांची महत्त्वपूर्ण माहिती. सरकारने काही बदल केले आहेत, ज्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला योग्य प्रक्रिया माहीत असणे गरजेचे आहे. नवीन नियमांनुसार रेशन कार्ड कसे काढता येईल आणि कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल याबद्दल सविस्तर माहिती दिली जाईल. याशिवाय या बदलांमुळे कोणत्या लोकांना फायदा होणार आहे हेही स्पष्ट केले जाईल. तुम्ही जर नवीन रेशन कार्ड बनवू इच्छित असाल तर या प्रक्रियेला कसा कशी सुरुवात करावी याची माहिती या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मोफत रेशन योजनेचा लाभ. सरकारने गरीब आणि गरजू नागरिकांसाठी मोफत रेशन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला दर महिन्याला पाच किलो रेशन मिळणार आहे. रेशनमध्ये गहू, तांदूळ, डाळ आणि साखर याचा समावेश असेल. लाभार्थ्यांना योग्य दर्जाचे आणि स्वच्छ अन्नधान्य मिळावे यासाठी सरकार विशेष लक्ष देणार आहे. या योजनेमुळे गरिबांच्या अन्न सुरक्षेचा मोठा प्रश्न सुटण्यास मदत होईल. प्रशासनाने रेशन वितरणाची व्यवस्था पारदर्शक आणि प्रभावी ठेवण्याचे नियोजन या ठिकाणी केलेले आहे. तर आपण आता आर्थिक मदत जाणून घेणार आहे. सरकारने नवीन योजना जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक रेशन कार्ड धारक कुटुंबाला दर महिन्याला एक हजार आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, त्यामुळे कुटुंबांना थेट फायदा होईल. या आर्थिक सहाय्यामुळे गरजू कुटुंबाच्या त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणे सोपे जाईल. अन्न, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या आवश्यक बाबींसाठी ही मदत उपयोगी ठरेल. सरकारचा उद्देश आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना आधार देणे हा आहे. या निर्णयामुळे हजारो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. आता बघून घ्या डिजिटल रेशन कार्ड. सरकारने आता सर्व रेशन कार्ड डिजिटल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे नागरिकांना त्यांच्या रेशन कार्डची पडताळणी क्यू आर कोडच्या माध्यमातून सहज करता येणार आहे. डिजिटल रेशन कार्डमुळे बनावट लाभार्थ्यांना आळा बसणार असून गरजू लोकांपर्यंत शिधा वेळेवर पोहोचू शकेल. यामुळे गैरव्यवहार कमी होतील आणि रेशन वितरक प्रक्रिया अधिक पारदर्शक बनेल. नागरिकांना त्यांच्या हक्काच्या शिधा साहित्याबाबत कोणतीही अडचण येणार नाही. शासनाच्या या उपक्रमामुळे अनेक लोकांना दिलासा मिळणार आहे. पूर्ण भारतात रेशन मिळण्याची सुविधा. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामुळे देशाच्या कोणत्याही भागात रेशन मिळू शकते. विशेषतः प्रवासी मजुरांसाठी या योजनेअंतर्गत अतिरिक्त फायदे देण्यात येणार आहे. रेशन कार्डच्या मदतीने प्रत्येक कुटुंबाला वर्षभरात सहा ते आठ गॅस सिलेंडरवर अनुदान मिळणार आहे. यामुळे घरगुती गॅसच्या खर्चात मोठी बचत होईल. तसेच एल पी जी कनेक्शन घेण्यासाठीही लाभार्थ्यांना खास सवलत दिली जाणार आहे. या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. रेशन कार्डच्या नवीन नियमांचा लाभ घेण्यासाठी काही तुम्हाला अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत, मग त्या पाहून घेऊया. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेखाली असावे. कुटुंबातील सर्व सदस्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड धारकाने ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. अर्ज करताना उत्पन्न प्रमाणपत्र सादर करावे. अधिक माहितीसाठी स्थानिक शासकीय कार्यालयात जाऊनच त्या ठिकाणी संपर्क साधावा. आता पाहून घेऊया रेशन कार्ड ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. रेशन कार्ड मिळवण्यासाठी ठराविक प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सर्वप्रथम जवळच्या जनसेवा केंद्राला भेट द्या आणि तेथून अर्ज घ्या. अर्जामध्ये कुटुंबाची आणि वैयक्तिक माहिती अचूक भरणे आवश्यक आहे. अर्जासोबत आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे जोडावी. सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर अर्ज पूर्ण करा. अर्ज जमा करताना शंभर रुपयाचे शुल्क भरावे लागेल. अर्ज भरताना कोणतीही चुकीची माहिती देऊ नका, अन्यथा तुमचा अर्ज जो आहे तो फेटाळला जाऊ शकतो. आता पाहून घ्या डिजिटल रेशन कार्ड मंजुरी प्रक्रिया. अर्ज जमा झाल्यानंतर तो अधिकृत ऑनलाईन पोर्टलवर नोंदवला जातो आणि त्याची प्रक्रिया सुरू होते. संबंधित शासकीय अधिकारी तुमच्या अर्जाची आणि संलग्न कागदपत्रांची पडताळणी करतात. जर सर्व माहिती योग्य आणि प्रमाणित आढळली तर काही दिवसांत तुमचे डिजिटल रेशन कार्ड या ठिकाणी तयार केले जाते. हे कार्ड तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल किंवा जनसेवा केंद्रातून तुम्हाला मिळू शकते. अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही अधिकृत पोर्टलला भेट देऊ शकता. रेशन कार्डाचा लाभ घेता येईल. तर मंडळी, ही माहिती कशी होती ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आज होता हा आपला रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम आणि त्याबद्दल असलेली माहिती. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे तर नक्कीच कळवा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचली जाईल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.